मामा की Ganpati Bappa Morya. हात हात कर, हात पाहू दे. कोण आहे? म्याऊ आहे का? बापरे, म्याऊ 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 झगडे करते बघ. ती बघ कशी करते. उतरतो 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 येते. तर मंडळी, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मामाच्या घरी गणपती बाप्पाचं आगमन आहे. तर आम्ही बदलापूरहून कार घेऊन आलो आहे. ती आमची कार 3 नंबरला, ही तिची चावी आणि आमचा रिक्की. तर हा आम्ही ब्लॉगला स्टार्ट करतो आहे. आता कारने आम्ही गणपती बाप्पा घ्यायला जाऊ. ईशान, तुझी कार दाखव, कार दाखव तुझी कार. वाव. ईशान, आपण कुठे चाललो बेटा? गणपती बाप्पा. गणपती बाप्पा हे करायला चाललो आपण. आणि कुणाकडे आलोय आपण? कोणाच्या घरी आलोय? साई शेठ. हा, चला तर मंडळी, आता आम्ही जातोय गणपती बाप्पा घ्यायला. आता बघा, साई आलाय, रिक्की, मामू, आता दुसरा मामू आहे,
मामू, प्रेम मामू.
आता आम्ही जातोय गणपती घ्यायला, पण याला दुकान पण माहित नाही, रस्ता माहित नाही, काही बघूया आता.
माहिती
कुठे आले आपण? गणपती बाप्पा घ्यायला.
घ्यायला.
फिर मामा की Ganpati Bappa Morya. मोरया.
Bappa Morya, मंगल मूर्ती मोरया.
चला आता गणपती बाप्पा घेतलाय. ईशान, बाय.
ईशू
चला इकडे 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 गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
चेतन भाई
वगैरे
समोर बघ भाई.
काय बाबू? झेंडा, तो झेंडा दिसतोय.
झेंडा लाईन डाऊन.
शुक्र.
तू नाडा काय खातोय? राहू दे ना नाडा, तो नाडा नको नको खाऊ. हाय
सारखा तुम्ही तुमच्या खाली ना कागद ठेवा पाहता. थांबा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. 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 Ganpati Bappa मंगल मूर्ती.
Morya. Ganpati Bappa Morya. मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
मोरया. ईशान मोरया.
गणपती बाप्पा
Ganpati Bappa
Morya.
मंगल मूर्ती.
मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
लक्ष्मण थांब.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
इकडे बघून घे तो फोटो काढताय.
गणपती बाप्पा
मोरया.
काय इकडे तोंड करून.
साईशे साईशे.
आता हात वर, हात वर, आता हात वर. रिकी रिकी आता असं असं.
जा रे थोड्या.
Ganpati Bappa मंगलमूर्ती.
Morya. मोरया.
नमः स्वाहा माधवाय नमः स्वाहा वृक्षालं ताम्र सोडा गोविंदाय नमः. हात जोडून गणपती भूः ओम स्वाहा ओम ओम नमः ओम तपः सत्यं तस्य विदुर्वरेण्यमर्गो देवस्य धीमहि मंगलाय तनो हरितदेव लक्ष्मणदेव ताराबलचंद्रबलदेव विद्याबलदेव परमदेव लक्ष्मी देव कुलस्मरामि लाभस्ते. प्रार्थना करा. शुभम करोति कल्याणम आरोग्यम संपदा शत्रुबुद्धी विनाशय दीपज्योति.
स्माईल कर.
हास ना निदान.
हस हस. हा हा.
गणपती विद्यादया सागरं लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुवरदं विघ्ने मूर्ती मोरया.
मोरया मोरया. शेंदुराची कंठी जडते माळ, मुक्ता फळाची हे जडित.
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा.
ते दिलं होते ना 1 रुपया. कुठे?
त्यातनं बनावा ते.
ते पूजा करते ना.
हे?
छोटा गणपती बी केलं ना तरी चालतं.
एवढे नाही ना.
ए भाऊ, तुला होणार नाही ते.
आवाज होते ना माझी.
देवाला पाहिलं.
तो आम्ही टाकला आला तो
ये ये वाटणं झाला ते
आणि आणि की भेटतात का?
दोन
पंचांग हे समूहाने समूहात
पूजा करून काय काय नाटक
घे तुझी घे.
या अगरबत्ती.
केळाच्या माळले ना पाणी आणखी पैसा द्या.